हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये. आता सगळ्यांना जवळजवळ माहिती झाले की आपण घरगुती पद्धतीनं तयार केलेले मसाले, चटण्या आणि लाडू हे सगळ्यांसाठी अवेलेबल केलेले आहेत. ज्यावेळेस आपण मसाला देतो त्यावेळेस बऱ्याचशा जणांना माहिती असतं की मसाल्यापासून भाजी कशी तयार करायची किंवा तो मसाला वापरून भाजी कशी करायची. पण ज्यावेळेस चटणीचा प्रश्न येतो ना, तर त्यावेळेस काय होतं, भागाभागानुसार पदार्थांना वेगवेगळ्या नावानं संबोधलं जातं. कुणी कुणी याला मिरची पावडर म्हणतं, आम्ही त्याला चटणी म्हणतो. आता माझ्या भाषेत किंवा आमच्या इथल्या भाषेत जर सांगायचं झालं ना, तर चटणी म्हणजे ज्याच्यामध्ये लसूण, जिरं आणि मीठ टाकलेलं असतं त्याला आम्ही चटणी म्हणतो. आणि मिरची पावडर त्याला कधी म्हणायचं, ज्यावेळेस फक्त मिरचीची ती पावडर तयार केली जाते आणि ती आपण उपवासासाठी सुद्धा खाऊ शकतो. तर त्याच्यामुळे ना आजच्या रेसिपीमध्ये मी चटणीचा वापर करून भाजी तुम्हाला करून दाखवणार आहे. मला बरेचसे जण विचारतात की ताई आम्हाला सांगा की चटणीचा वापर कसा करायचा, तर चला म्हटलं आज डायरेक्ट व्हिडिओ शेअर करूयात, रेसिपीला सुरुवात करू. आज आपण लाल चटणी वापरून मटकीची रस्सा भाजी करतोय. सध्या सीझन आहे तर त्याच्यामुळे मी फ्रेश असा हिरवा मटार देखील टाकलेला आहे. सगळ्यात अगोदर ही मटकी आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला याला फोडणी देऊन घ्यायची आहे. तर सगळ्यात अगोदर कढईमध्ये तेल टाकून घेते. तेल तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कमी अधिक वापरू शकता. मी 2.5 पळ्या तेल वापरतेय. आपल्या भाजीला फोडणी छान चुरचुरीत बसण्यासाठी तेल चांगलं गरम असायला हवं. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, कढीपत्ता आणि यामध्येच आपण कांदा टाकतोय. एक मध्यम आकाराचा एकदम बारीक असा चिरलेला कांदा. कांदा आपल्याला ट्रान्सपरंट होऊ द्यायचा. आता इथे तुम्ही बघू शकता आपला कांदा ट्रान्सपरंट झालेला आहे आणि बऱ्यापैकी हा शिजलेला सुद्धा आहे. आता या स्टेजला आपण याच्यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकत आहोत, एक मोठा चमचा. ज्यावेळेस अशा पद्धतीची आलं लसणाची पेस्ट तुमच्याकडे तयार नसते ना, तर त्यावेळेस कांद्याच्या अगोदर लसूण टाकायचा ठेचून घेतलेला, म्हणजे त्याचा जो फ्लेवर आहे ना तो पूर्णपणे तेलात उतरतो. आणि ज्यावेळेस तुमच्याकडे पेस्ट तयार असते त्यावेळेस अगोदर पेस्ट टाकायची नाही, अगोदर कांदा टाकायचा, नंतर आलं लसणाची पेस्ट आणि त्याच्यानंतर टोमॅटो टाकायचा. आलं लसूण छान अशा पद्धतीनं परतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण टाकत आहोत टोमॅटो. तर टोमॅटो सुद्धा एक मध्यम आकाराचा एकदम बारीक असा चिरून घेतलेला आहे, हा देखील टाकून घेतलेला आहे. आणि टोमॅटो आता छान मऊसर असा होऊ द्यायचा. भाजीची चव ज्या पद्धतीनं फोडणीत असते ना, अगदी सेम तितकंच महत्व आपण जे मसाले वापरतोय त्या मसाल्यांना सुद्धा आहे. तर त्याच्यामुळेच आपण तुमच्या सगळ्यांसाठी अगदी स्वच्छ घरगुती पद्धतीनं आणि अस्सल पारंपरिक पद्धतीनं तयार केलेले जास्तीत जास्त वेगवेगळ्या प्रकारचे मसाले अवेलेबल करण्याचा प्रयत्न करत आहोत. म्हणजे बघा ना, सगळ्यात अगोदर आपण काळं तिखट दिलं, नंतर लाल चटणी, आणि आता तुम्ही जर आपल्याकडे बघताल तर इथे मसाल्याच्या डब्यातले हे 4 पदार्थ आपण सगळ्यांसाठी अवेलेबल करतोय. याच्या अगोदर तर तुम्ही लाल चटणी आणि काळा मसाला घेतलेलाच आहे, पण इथे ही आहे धणेपूड.
आणि धनेपूड ही स्पेशल अशी धनेपूड आहे बरं का. तुम्ही ज्यावेळेस याचा फ्लेवर टेस्ट करताल स्वतः त्यावेळेस समजून जाईल की ही धनेपूड इतर जी धनेपूड आहे त्याच्यापेक्षा नक्कीच वेगळी आहे. आणि धनेपूड सोबतच इथं आहे हा आपला गरम मसाला, हा सुद्धा लवकरच तुमच्या सगळ्यांसाठी अवेलेबल करतोय. धनेपूड आणि गरम मसाला याच्यावरती पॅकिंगचं थोडंसं काम चालू आहे, म्हणजे किती ग्रॅम मध्ये तो तुम्हाला अवेलेबल करून दिला पाहिजे याचा विचार चालू आहे. अगदी थोड्याच दिवसामध्ये हे दोन्ही पदार्थ तुमच्या किचनमध्ये येतील आणि मसाल्याच्या डब्यात सुद्धा. तर त्याच्यामुळे आता सध्या जे आपल्याकडे पदार्थ आहेत ते ऑर्डर करण्यासाठी डिस्क्रिप्शन मध्ये त्याचबरोबर स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे त्याला व्हॉट्सअपला हाय करा, तुम्हाला सगळी माहिती पुरवण्यात येईल. टोमॅटो आपला छान मौसूद असा शिजलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहेत मसाले. तर सगळ्यात अगोदर हळद, हळद टाकल्यानंतर आपण लाल चटणीची ही भाजी करतोय तर त्याच्यामुळे तुम्हाला कितपत तिखट ही भाजी हवी आहे त्या हिशोबाने हे तिखट टाकायचंय. आपली लाल चटणी ही बऱ्यापैकी तिखट आहे आणि ही लाल चटणी टाकल्यानंतर बेडगी मिरची टाकायची आवश्यकता नाही. त्याचबरोबर आता थोडीशी धनेपूड देखील मी टाकून घेतेय. आपले पदार्थ टाकल्यानंतर इतर कुठलंच टेस्ट मेकर तुम्हाला वापरायची आवश्यकता नाहीये. आता ही मिरची जी मी वापरते मसाल्यासाठी आणि लाल चटणीसाठी, त्या मिरचीमुळे तुमच्या भाजीला तिखटपणा तर येतो, सोबत त्याला रंगही सुरेख असा येतो. पण जर तुम्हाला थोडीशी सपक भाजी आवडत असेल तर तुम्ही थोड्या प्रमाणात ही चटणी वापरा आणि एक्सटर्नल बेडगी मिरची तुम्ही टाकू शकता कलरिंगसाठी. पण जर तिखट चमचमीत भाज्या आवडत असतील तर मस्तपैकी आपलीच चटणी टाकायची, छान रंग येतो आणि स्वाद सुद्धा येतो. मसाले परतलेले आहेत, तुम्ही इथं बघू शकता मस्त अशी आपली फोडणी तयार झाली आहे. आता याच्यामध्ये ही मटकी टाकून घेते. फोडणीमध्ये अगोदर ही मटकी आपण छान अशी परतवून घेऊयात. ज्यावेळेस कोणतीही रस्सा भाजी तुम्ही करताना तर त्यावेळेस काय करायचं, फोडणीमध्ये जो कुठला पदार्थ तुम्ही करणार आहात तो टाकायचा. जसं की इथं मी मटकी टाकलेली आहे. गॅसचा फ्लेम मोठा ठेवायचा आणि एखाद मिनिटभर त्या फोडणीमध्ये तो पदार्थ छान असा परतवून घ्यायचा. म्हणजे काय ना, तुमच्या भाजीला जी काही छान खमंग अशी फोडणी बसली आहे ना ती त्या पदार्थाच्या आतमध्ये पर्यंत जाते आणि नंतर पाणी ओतायचं. आता यामध्ये आपण पाणी ओतून घेऊया. आता सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ हलवून घेऊया आणि याला एक उकळी येऊ द्यायची.
उकळी आल्यानंतर गॅस आपण एकदम मंद ठेवला होता आणि एक 5 ते 7 मिनिट छान अशी मटकी शिजवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी तर्री दिसतीये. भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट साधारण 2 ते 3 चमचे. इथं मी खूप जास्त घट्टसर अशी ही भाजी करणार नाहीये, रस्सा भाजीच हवी आहे, तर त्याच्यामुळे थोडंसं कमी प्रमाणात कूट टाकलेलं आहे. हलवून घेऊयात आणि आणखीन एखाद मिनिटभर याला शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यापूर्वी याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ.
मस्त चमचमीत झणझणीत अशी आपली ही मटकीची रस्सा भाजी तयार झालेली आहे. ही तुम्ही चपाती बरोबर, भाकरी बरोबर, भाताबरोबर, कशाबरोबरही सर्व करू शकता. अप्रतिम अशी लागते. तर अशाच पद्धतीच्या छान छान भाज्या शिकण्यासाठी आणि तशाच पद्धतीच्या छान छान भाज्या जर तुमच्या सुद्धा व्हाव्या अशा तुम्हाला वाटत असतील तर आपले मसाले नक्की ऑर्डर करा. नंबर तर तुम्हाला मगाशी पण सांगितलेला आहे, आता परत एकदा डिस्प्लेवरती तुम्हाला नंबर देते, डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आहे. व्हॉट्सअपला फक्त हाय करा आणि अस्सल घरगुती आणि स्वादिष्ट अशा मसाल्यांचा आस्वाद घ्या.